जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज उपोषणाचा विसावा दिवस आहे. त्यानिमित्तानं <clears throat> उपोषणकर्ते श्री श्यामसुंदरजी तोरकडे साहेब यांच्याशी आपण संवाद साधत आहोत.
आज कितवा विसावा दिवस? अ, नमस्कार. आज उपोषणाचा विसावा दिवस आणि प्रशासन कसं झोपलेलं आहे हे आपण बघताय. कारण खोट्याचं राज्य जे म्हणतात त्याचीच प्रतीती आज आपल्याला येत आहे. विसाव्या दिवशीसुद्धा कुठल्याच प्रशासकीय अधिकाऱ्यानं याची दखल घेतलेली नाही आणि आपल्याला न्याय मिळतो का नाही यामध्ये असताना याचा विचार आज आपण केला पाहिजे की यांना कसं जागं करायचं, मग लढाई करण्याची कुठलं प्रकार आपल्याला निवडावं लागेल हे आपल्याला नक्की विचार करावा लागेल. कारण वीस दिवस झालेला असताना देखील प्रशासनाला जाग येत नाही. सत्य असताना आपले त्या ठिकाणी अंत्यविधी झालेला असताना देखील आणि ग्रामसभेमध्ये शंभर टक्के आपल्या बाजूनं मतदान झालेलं असताना एकही मतदान त्यांच्या बाजूने झालेलं नसताना केवळ एक छोटासा विषय घेऊन ग्रामसेवकाच्या अंगावर जाणे आणि त्याच्या विरोधामध्ये मग आपल्या विरोधात केसेस करणं एवढाच मुद्दा पुढं करून ते लोकं त्यापासून लांब पळत आहेत. कारण सत्याला सामर्थ्य करण्याचं धाडस त्यांच्यामध्ये नाही आहे. सत्याला सामोरं जाण्याचं धाडस जर राहिलं असतं तर त्या जुन्या स्मशानभूमी आपल्या स्मशानभूमी आहेत असं सांगितलं नसते. आपली पाच एकरची जमीन ही आपलीच आहे, त्या ठिकाणी अंत्यविधी झालेत हे पूर्ण गाव सांगत असताना देखील काही लोक त्याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करतात. हे काय सांगतं तर प्रशासन आज कुठल्या बाजूनं चाललं आहे. आज हे सरकार जे बी जे पीचं सरकार आहे, जे शिंदेशाहीचं सरकार आहे, ते सरकार कशा पद्धतीची वागणूक आज सर्वसामान्य माणसाला देत आहे हे दिसतंय. आज आपले शंभर ते दीडशे मैती त्या ठिकाणी असताना, गोरगरीब माणसाचे मैती त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी जी सी पी फिरवून अवहेलना तर केलीच केली, परंतु आज न्याय देण्यासाठी सुद्धा आपल्याकडे सर्व पुरावे असताना देखील सुद्धा ते ग्राह्य न धरता एक वेगळ्या पद्धतीचा निर्णय घेण्याचं हे शासन निर्णय घेत आहे. तर याचा लढा दे द्यावा लागेल आपल्याला आणि तो आपण देणारच आहोत. या ठिकाणी जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर कालच मी सांगितलं होतं की आपल्याला आयुक्तकडे जावं लागेल. आपण औरंगाबादला जाऊ, तिथंही न्याय मिळाला नाही तर आपण कोर्टामध्ये जाऊ आणि कोर्टातसुद्धा आपण न्याय घेतल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून सर्वांनी काळजी करण्याचं कारण नाही आहे. मी लढायला खंबीर आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपण लढत राहू आणि न्याय घेतल्याशिवाय आपण राहणार नाही. जरी जिल्हा प्रशासन आपल्याला मदत करत नसेल तर आपण निश्चितपणाने आयुक्ताकडे जाऊ आणि आयुक्ताकडनं निश्चितपणाने न्याय घेऊ. एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो आणि ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.